सावरगाव तांडा येथे अचानक आग लागून शेतकऱ्याला आर्थिक फटका, संसार उपयोगी साहित्य व शेती अवजारे जळून खाक. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथे शेतकरी जनार्दन दीपल पवार यांच्या सावरगाव येथील गट क्रमांक 137 मध्ये राहत्या शेत आखाड्यावर आज दिनांक 15 एप्रिल मंगळवारी दुपारी 11:45च्या सुमारास अचानक आग लागून या ठिकाणी ठेवण्यात आलेले सर्व संसार उपयोगी साहित्य, साहित्य उपयोगी व रोख रक्कम असे जवळ तब्बल 1 लाखाच्या सुमारास आर्थिक नुकसान झालं असून या परिसरात ही 15 दिवसात दुसऱ्यांदा आग लागल्याने या परिसरातून नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत अधिकृत अशी की जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथे 15 येथील जनार्दन दीपक पवार यांच्या राहत्या शेत आखाड्यावर भीषण आग लागली असून संसार उपयोगी साहित्यासह शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना आज घडली असून या आगीमध्ये शेती उपयोगी पिकरलांचे सट, नुकताच शेतातून गहू काढून आखाड्यावर ठेवलेले 3 बॅग ज्वारी, नुकतेच सोयाबीन विकून मिळालेले 60,000तून उरलेले 65,000 रुपये रोख रक्कम, फवारा, टीव्ही यासह इतर अनेक वस्तू जळून खाक झाले आहेत. या लागलेल्या भीषण आगीने आग विझविण्यासाठी धडपड करणाऱ्या जनार्दन पती पत्नी दाम्पत्यांना देखील या ठिकाणी आगीचे चटके व जखमी झाल्याची घटना घडली असून तहसीलदार मार्फत या ठिकाणी आर्थिक मुआवजा देण्यात यावी म्हणून प्रशासनाकडे निवेदन देण्यात आल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी शॉर्ट सर्किटने आग लागला असल्याचे संशय परिसरातून व्यक्त केला जात आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.